आजचा व्लॉग आहे फक्त स्वराजचा आणि माझा, आमच्या दोघांची संडेची फन. ॲक्च्युली आजकाल आयुष्य इतकं फास्ट झालं आहे ना की आपल्याला मुलांसाठी वेळ देताच येत नाही. सकाळी उठलं की धावधाव करायचं, ऑफिसला पोचायचं, संध्याकाळी घरी आली की घरातली कामं, मुलांचे क्लास, त्यानंतर परत त्यांचे एक्स्ट्रा क्लासेस, ह्यातच सगळा दिवस कसा निघून जातो ते समजतच नाही. म्हणजे काय, आजकालच्या या धावपळीच्या आयुष्यात जीवनाच्या स्पीडला काय ब्रेक लागायला मागत नाही, पण तरी पण आम्ही आमच्या गाडीला ब्रेक लावतो का बघा. बघा माझा स्वराज किती खुश आहे याच्यामध्ये. ॲक्च्युली माझ्या एक गोष्ट लक्षात आली की मी स्वराजला खूप कमी वेळ देते आहे. म्हणजे त्याची आई, त्याचे बाबा त्याला वेळ देऊ शकतात, पण माझा मी त्याला एवढा वेळ देऊ शकत नाही आहे आणि तो माझं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत असतो. असं शनिवारी बसली होती तर तो मला सांगतो, मम्मा आपण गार्डनमध्ये जात नाही. तर त्यावर विचार केल्यावर मला पण थोडंसं वाटलं की घरं तर घेतली एवढी मोठे मोठ्या टाउनशिपमध्ये, काय विचार करून, तर मुलांना खेळायला स्पेस हवी, मोकळी हवा हवी, त्यांना हवं तसं खेळता यावं, जगता यावं. पण मी एक पालणी म्हणून त्याच्यासाठी काय करते आहे, ते मला खरंच खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं. मी त्या दिवशीच ठरवलं, उद्या सकाळी मस्त मॉर्निंगला उठायचं, स्वराजला घ्यायचं, सगळं क्लस्टर गार्डन, सेंट्रल गार्डन, नंतर आपला प्ले एरिया घेऊन स्वराजसोबत मस्त मजा करायची. आम्ही दोघं सकाळी उठलो, उठल्या उठल्या आधी क्लस्टर गार्डनला गेलो. त्यात आम्ही त्याला खूप छान छान फुलं, फुलपाखरं, पानं वगैरे दाखवली. ॲक्च्युली तो व्हिडिओ मी घेतला नाही, कारण स्वराज पळत होता इकडे तिकडे आणि काल रात्रीच पाऊस झाला होता. आता तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे पाऊस काय आता कधीही येतो, त्यामुळे माझं जास्त लक्ष त्याच्याकडे होतं, कारण झाडातून काही येऊ शकतं वगैरे. त्यामुळे नंतर सेंट्रल गार्डनला पण फिरून आलो. तिथे मस्त आम्ही पळापळी केली. तो मला पकडत होता, मी त्याच्या पाठी पळत होती. नंतर शेवटी त्याला बोलली, चल आता थोडा वेळ आपण तुझ्या किड्स एरियामध्ये जाऊया. किड्स एरियामध्ये गेल्यावर हा बघा नानांनी पार्कमध्ये काय करतो आहे. जिथे ते सिनियर सिटीजन बसतात ना संध्याकाळचे, ह्याला तिथे खेळायचं होतं. हा मला तिथे बस बोलला आहे, एका साईडला मला बसवलं आहे आणि तो असं ॲज अ ॲक्टिंग करतो आहे की तो शॉपमध्ये चालला आहे आणि तो मला सांगतो आहे, मम्मी थांब मी भाजी घेऊन येतो, परत जातो परत येतो, थांब मी दूध घेऊन येतो. म्हणजे जसं आम्ही बोलतो ना की अरे दूध विसरलं, अरे दूध आणलं पण बिस्किट राहिलं, तर तो तशी ॲक्टिंग करतो आणि गोष्टी मला आणून देतो आहे. आणि फायनली तो मग तो परत मला बोलतो आहे, चल आपण घसरगुंडीवर जाऊ. मग आम्ही तिकडे निघालो, घसरगुंडीवरती गेलो, सगळं खेळलं. आज म्हणजे अगदी माझा स्वराज खूप खुश होता. तर मला काय म्हणायचं आहे सगळ्यांना की पैसा, ऑफिस हे सगळं चालूच राहणार आहे. म्हणजे हा माझा अनुभव आहे, प्रत्येकाचा असेल की नाही माहीत नाही. मला स्वतःला असं वाटतं की मुलांना वेळ देता यायला हवा. आपली पहिली प्रायोरिटी मुलं असावीत. आणि मी यात थोडीफार कुठेतरी चुकली आहे, पण मी माझ्या बाबूला तर वेळ देण्याचा नक्की प्रयत्न करेन.